छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्याला आता गुन्हेगारी जास्त वाढलेली आहे आणि अवैध धंदे या ठिकाणी जास्त वाढण्याप्रमाणे या ठिकाणी सिडको पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी आता कारवाई करत आहेत. त्याच ठिकाणी आता आपण जाधव मंडी या ठिकाणी तर आलेलो आहे ह्या भागामध्ये. तर आपल्यासोबत आता आपले पोलीस कर्मचारी साहेब ताडवे साहेब ते आपल्यासोबत आहे. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आपलं काय मत आहे की गुन्हेगारी जास्त वाढलेली?
गुन्हेगारी संदर्भात तर मी एक कर्मचारी म्हणून जास्त काही सांगता येणार नाही, पण जितकी मला माहिती आहे, आज रोजी तुम्ही जो फोन केलेला आहे खरे साहेब, की सदर जय मल्हार भोजनालय या ठिकाणी दारू विक्री वगैरे चालू आहे.
नाही, जय जय मल्हार मी नाव घेतलेलं नाही साहेब.
नाही, ऐका ना, ऐका ना.
हां.
तुमच्या समोर आम्ही चेक केलेले तेच सांगणार, बरोबर? जय मल्हार भोजनालय या ठिकाणी संशयित होऊन तुम्ही पत्रकार साहेब तुम्ही फोन केला आमच्या वरिष्ठांना. वरिष्ठांना फोन केल्यानंतर आम्हाला त्यांनी माहिती
सर, जय मल्हार म्हणून मी फोन केलेला नाही आहे.
ठीक आहे.
जाधव मंडी.
ठीक आहे, जे चेक कर तुम्हाला संशयित जिथं होता तिथे आम्ही चेक केलेलं आहे, बरोबर? पण आम्ही चेक जे केलेलं आहे जय मल्हार भोजनालय या ठिकाणी चेक केलेलं आहे आणि वरिष्ठांचे आदेश होते की सदर असे असे पत्रकार साहेब खरे साहेब यांचा फोन आलेला आहे, तात्काळ त्या ठिकाणी जावं. आम्ही साहेबांच्या दिलेल्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी 5 मिनिटात तुमच्याजवळ पोहोचलो आणि तुम्हाला भेटलो आणि ज्या ज्या ठिकाणी शंका होती त्या त्या ठिकाणी आम्ही चेक करून तुम्हाला ते फ्रीज वगैरे उघडून दाखवलं. त्या ठिकाणी ब्रिस्लीच्या बाटल्या आणि थम्सअपच्या बाटल्या स्वतः तुम्हाला दाखवल्या. त्या ठिकाणी काही मिळून आलेलं नाही.
आपलं बरोबर आहे साहेब, पण मी फक्त एवढंच बोललो होतो, जाधव मंडी बोललो होतो, पण मी जय मल्हार काही बोललो नव्हतो.
पत्रकार साहेब, आपणास विनंती, ज्याप्रमाणे इथे शंका होती त्याप्रमाणे आम्ही चेक करून तुम्हाला मध्ये घेऊन सगळ्या बाटल्या वगैरे दाखवून दिल्या.
हो, बरोबर.
ब्रेसलीच्या आणि थम्सअपच्या बाटल्या निघाल्या, बरोबर? अजून आपल्याला काही शंका असेल त्या ठिकाणी आम्ही तुम्ही सांगाल त्या ठिकाणी या ठिकाणी काही
शंका आम्हाला नसते साहेब, शंका फक्त नागरिकांना असते.
हा नागरिकांना आहे, पण आपला फोन आल्यामुळेच आम्ही या ठिकाणी आलो हे मला म्हणायचं आहे.
याच्यानंतर दक्ष राहू, वाळत रेट मारू.
तुम्ही जे काम करू लागले ते चांगलं काम आहे, आमचं हमेशा तुम्हाला सहकार्य आहे. अजून कुठं काही शंका असेल तिथं आम्ही सहकार्य करू आणि तुम्हाला असंच सहकार्य आमचं हमेशा राहील.
छत्रपती संभाजीनगरमधून KK news network. धन्यवाद.